मित्रांनो, एका छोट्याशा खारुताईने प्रभू श्रीरामांना सेतू बांधण्यात जशी मदत केली होती ना, तशी मदत हे मुके प्राणी हे या स्वराज्याच्या शिलेदाराला मदत करत असत. निवडुंगाच्या झाडीजवळ आल्यावर बहिर्जींनी काही सांकेतिक भाषेचा आवाज काढला आणि तसाच आवाज दोन्हींदा झाडीच्या पलीकडून आला. अलीबाबाच्या गुहेचे दार जसे उघडावे तसे त्या निवडुंगाच्या भिंतीतून एक दरवाजा उघडला आणि बहिर्जींनी मोकळ्या मैदानात पाय ठेवला नसेल तेवढ्यात 6-7 बहिरी ससाने, काही गरुड, 2-3 कबुतरे यांनी कल्ला करायला सुरुवात केली. आपल्या पोशिंद्याला त्या मुक्या प्राण्यांनी बरोबर ओळखले होते आणि तेवढ्यात लगबगीने जिवाजी आणि भिवाजी बंधू धावत आले. हे जिवाजी आणि भिवाजी पक्षी आणि प्राण्यांचे आवाज काढण्यास एकदम पारंगत होते मित्रांनो. त्यांना मुक्या प्राण्यांची भाषासुद्धा कळत होती. बहिर्जींनीच त्यांना शोधले होते. बहिर्जींनी त्या बंधूंना काही सूचना दिल्या, तसे त्यांनी 3-4 बहिरी ससाने, 2 गरुड आणि काही कबुतरे यांना मोकळे केले आणि त्या स्वराज्याच्या मूक शिलेदारांनी त्या राक्षसी पावसाला न जुमानता आकाशात झेप घेतली. शिवाजी आणि भिवाजी आपल्या माणसांना काही खास सूचना दिल्या आणि ते बंधू आणि बहिर्जी त्या निवडुंगाच्या झाडीतून बाहेर आले आणि बहिर्जींनी मगाशी घोडा थांबवलेल्या ठिकाणी आले. तिथून उत्तर दिशेला 4-5 मैल ते तिघे पायी चालत गेले. एका डोंगरावर चढले आणि जंगलातील सर्वात उंच जागेवर येऊन बसले. तिथेच बहिर्जी आणि त्या दोन बंधूंनी थोडा आराम केला आणि आपल्या पाठीशी बांधलेला भाकर तुकडा खाल्ला. काही वेळ आसपासचा अंदाज घेतला मित्रांनो आणि अंदाजे 1-2 तासापूर्वी त्यांनी सोडलेले 2 बहिरी ससाने आणि एक गरुड तिघे आराम करत असलेल्या जागी आले. तेव्हा त्यांच्या पायांना चिठ्ठ्या बांधल्या होत्या. त्यात सांकेतिक स्वरूपात काही माहिती होती कोंढाणा आणि राजा जसवीर सिंगबद्दल.
राजगडापासून 30 ते 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोंढाणा किल्ल्याला राजा जसवंत सिंग वेढा घालून बसला होता. पण फक्त बसलाच होता. सह्याद्रीचा पाऊस आणि जंगल ह्याच्यापुढे त्याचे काही चालत नव्हते. बहिर्जींना आधी मिळालेली माहिती खरी होती आणि आता तर त्यावर शिक्कामोर्तब झाले होते. राजा जसवंत सिंग आणि त्याचे 10,000चे सैन्य काहीच करत नव्हते. अहो, अशा पावसाची कुठे सवय होती त्यांना, आणि मराठे पण त्यांना काही करून देतच नव्हते. बसतोय तर बसू दे, आता पुढे कूच करायला काहीच हरकत नव्हती. त्या चिठ्ठ्या वाचून बहिर्जी बोलले, जिवाजी आणि भिवाजी, फार मोठी जोखीम आहे. आता पुन्हा उरतील, आपले घोडे तयार ठेवा, रातच्या पहिल्या पहारी निघू. जिवाजी बोलले, पण बहिर्जी, रातच्याला का आणि सकाळी दिवसा उजडी का न ग? बहिर्जी हसले आणि बोलले, अरे आपलं धनी आपल्या सगट येणार आहेत, कुणाची नजर नको पडायला. कुठं जातोय, काय करायला जातोय, काहीच नग सापडायला. काही वेळाने बहिर्जी आणि जिवाजी आणि भिवाजी डोंगर उतरून खाली आले आणि सरळ सोपा मार्ग सोडून जंगलातल्या वाटेनेच दौडत सुरतच्या दिशेने निघाले. आता काही दिवस रात्रीचा उजेड करायचा होता आणि औरंगजेबाच्या सुरतेवर हात मारल्याशिवाय बहिर्जींना आता चैनच पडणार नव्हती. धन्यवाद क्रमश.